थांबू नका. बैठक व्यवस्थित सर्व जे आपले स्वयंसेवक आहे, सर्व एका ठिकाणी थांबू नका. माता भगिनी येत आहे, सर्व आपले बांधव येत आहे, त्यांना बसायची व्यवस्था करा. बैठक व्यवस्थेतील बांधवांना विनंती आहे की एका ठिकाणी जमा होऊ नका. त्यांना बसायची व्यवस्था करायची आपल्याला या ठिकाणी.
लवकर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. आणि एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान. एक मुखान
बैठक व्यवस्थित पुरुष मंडळींनी बसून घ्यायचं आहे. उभा राहिले सर्व आपल्या हिंदू बांधवांना बसून घेण्याची विनंती करतो. सर्वांना हात जोडून विनंती आहे, या ठिकाणी बसायचे आपल्याला. सर्वांना बसण्यासाठी विनंती करा आपल्या बैठक व्यवस्थित स्वयंसेवकांनी. स्टेजवर येणाऱ्या आपल्या हिंदू बांधवांना बसायची व्यवस्था करा. स्वयंसेवक गेटवर असेल, त्यांनी त्यांना हिंदू बांधवांना पुढे येण्याची कृपा करावी, त्यांना सांगावे तसं. बैठकीची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. तिथे कोणी आपले हिंदू बांधव बैठक व्यवस्थित उभा असेल, त्यांना बसायची व्यवस्था करा. सर्वांना हात जोडून विनंती आहे, या ठिकाणी बसून घ्यायचं आहे.
हॅलो. जे कोणी हिंदू बांधव गेटवर उभा असतील, त्यांनी कृपया करून मध्ये येऊन बसून घेणे ही नम्र विनंती. कोणी एका ठिकाणी गर्दी करू नये. सर्व स्वयंसेवकाला विनंती आहे, जे कोणी आलेलं आहे त्यांना व्यवस्थित बसून घेणे ही नम्र विनंती. सर्व हिंदू बांधवांना विनंती आहे, त्यांनी येऊन खाली बसून घेणे. स्टेजच्या उजव्या बाजूला पुरुष मंडळासाठी व्यवस्था केली आहे. स्टेजच्या डाव्या बाजूला महिला मंडळीसाठी व्यवस्था केली आहे.
Laxman Janaki जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला, बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला.
ज्या माता भगिनींना गुडघ्याचा त्रास आहे, त्या आजारपणाचा आहे, त्यांना खुर्च्याची व्यवस्था केलेली आहे. सर्व माता भगिनींना विनंती आहे, ज्यांना कोणाला त्रास असेल त्यांनी त्या खुर्चीवर बसायचं आहे. सर्वांना हात जोडून विनंती आहे. या ठिकाणी गँगवे मधील आपले हिंदू बांधव तिकडून येत आहे, बैठक व्यवस्थित यांना सर्वांना विनंती, हिंदू बांधवांना बसायची व्यवस्था आपल्या ठिकाणी करायची आहे या ठिकाणी. चला, गँगवेतील सर्व हिंदू बांधवांना हात जोडून विनंती आहे, पुढे यायचं आहे त्यांनी बसण्यासाठी.
माता भगिनीसाठी येण्यासाठी रस्ता करायचा आहे सर्वांना. चला, गेटवर सर्व हिंदू बांधवांनी मध्ये यायचंय बसायला. गँगवेतील आपले बैठक व्यवस्थित स्वयंसेवक आहे. जे कोणी हिंदू बांधव आपले येत आहे त्यांना बसाची व्यवस्था करायची. त्यांना सर्वांना हात जोडून विनंती करा की आपले हिंदू बांधव तिकडून जे येते त्यांना हात जोडून विनंती करा की आपल्या बसाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. गेटवर कोणी खूप सारे जमा आहे आपले हिंदू बांधव, त्यांना विनंती आहे पुढे यायचं आहे.
नमस्कार हिंदू बांधवांनो, आज कित्येक हिंदू केवळ अज्ञानापोटी, पैसा व नोकरी यांच्या हव्यासापोटी, कधी भयापोटी तर कधी दबावामुळे धर्मांतरित होत आहेत, आपला हिंदू धर्म बदलत आहेत. कित्येक हिंदू मुली बळजबरीने विवाह करून धर्मांतरित केल्या जात आहेत. आपल्या गोमात्या दिवसा ढवळ्या कापल्या जात आहेत. आपल्या संतांच्या, हिंदू मंदिरातील पुजाऱ्यांच्या निर्घृण हत्या होत आहेत. अशा प्रतिकूल परिस्थितीत आपण धर्माचरण करून संघटित होणे आणि स्वाभिमानी हिंदू राष्ट्राच्या निर्मितीसाठी स्वतःतील धर्माभिमान जागृत करणे आवश्यक आहे. यासाठीच आज आपण या बिडकीन नगरीमध्ये या हिंदू राष्ट्र जागृती सभेचे आयोजन केलेले आहे. तरी बिडकीन नगरीतील सर्व हिंदू धर्मप्रेमी बांधवांना आणि माझ्या माता भगिनींना मी विनंती करते की आपण मोठ्या संख्येने या हिंदू राष्ट्र जागृती सभेला उपस्थित राहून आपले धर्म कर्तव्य पार पाडा. आज आपण इंग्रजांच्या दासत्वातून मुक्त झालो असलो तरी त्यांची वैचारिक गुलामगिरी मात्र अद्यापही आपण सोडलेली नाहीये. वाढदिवस असो, उद्घाटन असो, दीप प्रज्वलन असो की नवीन वर्षारंभ असो किंवा आपला पोशाख, दैनंदिन रोजचा पोशाख परिधान करणे असो, या सर्व गोष्टी आपण त्या पाश्चिमात्य संस्कृतीप्रमाणे करत असतो. आपले सण सुद्धा आपण केवळ एक चंगळवाद आणि मौज मजा म्हणून साजरे करत असतो.
आणि त्यातही आज मोठ्या प्रमाणावर विकृती आणि गैरप्रकार निर्माण होऊ लागलेले आहेत. संतांना कलंकित केले जात असून त्यांना कारागृहात डांबून ठेवले जात आहे. आपले संत, आपल्या देवी देवता यांचा जाहिराती आणि नाटके या माध्यमातून विडंबनात्मक वापर केला जात आहे. आपल्या संस्कृतीतील आणि आपल्या धर्मातील शास्त्र समजून न घेता आपण कृती करत असतो. त्यामुळे या जगातील सर्वश्रेष्ठ तत्वज्ञान असलेली आपली हिंदू संस्कृतीच आज धोक्यात आलेली आहे. यासाठी धर्माचरण करणं आणि हिंदू संघटन करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून हिंदूंनो, हिंदू राष्ट्र जागृती सभेला उपस्थित राहा आणि आपले हिंदू राष्ट्र स्थापन करण्याचे आपले पहिले पाऊल टाका. जयतु जयतु हिंदू राष्ट्रम, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम. बांधवांनो, या सभेला येताना प्रवेशद्वारात स्वागत कक्षामध्ये आपल्याला एक कागद देण्यात आलेला आहे. तो कागद नव्हे तर ते एक अभिप्राय पत्र आहे. आजची ही हिंदू राष्ट्र जागृती सभा आपल्या हिंदू धर्माची आहे. आजची ही हिंदू राष्ट्र जागृती सभा हिंदू राष्ट्र निर्मितीसाठी आहे. आजची ही सभा ऐकून आपले हिंदू राष्ट्राविषयीचे आपले मनोगत, आपल्याला ही सभा कशी वाटली आणि आपल्याला धर्म कार्यात आपण कशा प्रकारे योगदान देऊ शकता, ही सगळी माहिती आपण त्या अभिप्राय पत्रकावर लिहून अवश्य द्यावी. आपलं जे अभिप्राय आहे ते आमच्यासाठी खूप बहुमूल्य आहे. बांधवांनो, या ठिकाणी.